बघा, सरळ व्याज मधलं सरळ व्याजाचं सूत्र आपण बघितलं. सूत्र जर पाठ असेल तर आपल्याला त्याच्यावरची उदाहरणंही सोडवायला येतात. सरळ व्याज बरोबर म द क भागिले 100 किंवा कदम लक्षात ठेवायचं, कदम भागिले 100 हे लक्षात ठेवायचं. आणि हे एक उदाहरण बघितलं आपण, द 7 दसे 11 2 दराने 3.5 वर्षाचे व्याज किती. इथं अपूर्णांकातलं आहे, दशांश चिन्हातलं आहे आणि त्यामुळे मी इथं सोडवून दाखवले तुम्हाला. हे सूत्र लिहून घ्यायचं आणि सूत्राप्रमाणे मुद्दल गुणिले 11/2 गुणिले 3.5 आणि छेद 100. आणि आपल्याला हे गणित असलं अवघड वाटतंय, पण अवघड वाटून घ्यायचं नाही. ह्या 100कडे थोडं बघायचं नाही, फक्त इथलं वरचं पहिल्यांदा सोडवून घ्यायचं. 2 न ह्या 25,000ला भाग जातोय, 2 भाग घालवलेला आहे आपण. इथं आलं 12,500 आणि मग हे 12,500 आलं, ते आता लिहून घेतले आपण. 12,500 गुणिले 11 गुणिले 3.5 आणि छेद 100. 2 0 2 0 गेल्या, राहिले 125 गुणिले 11 गुणिले 3.5. मग आता हा गुणाकार सोपा आहे, हा गुणाकार करायचा आणि गुणाकार केल्यानंतर उजवीकडे एक घर सोडून दशांश चिन्ह देऊन त्याचं उत्तर आपण काढायचं आहे. आणि इथं काय झालंय, मुद्दल दिलंय, दर विचारले, मुदत दिले, सरळ व्याज पण दिलेलं आहे, ते पण सूत्रात घेतलं आपण. इकडं व्याज दिलेला आहे 600, मुद्दल दिलेला आहे म द क 4000 गुणिले द गुणिले 5. हे माहित आहे आपल्याला. शून्याला शून्य गेल्या, 40 गुणिले 5 किती आलं, 200 गुणिले दर आणि इकडं सरळ व्याज 600. आणि गुणाकार जर बरोबर चिन्हाच्या इकडं जर यायचं असेल तर काय करतो आपण, गुणाकारचं भागाकार, म्हणून 600 भागिले 200 केलं आणि 2 शून्य गेल्या, बे के बे, बे त्रिक सहा, दर किती आला, 3. द 7 दसे किती आलं, 3 दर.
3.
आता हे एक गणित जर असं वेगळं आहे, पूर्ण लक्ष द्या इकडं. 600 रुपयांची 8 वर्षात दाम दुप्पट होते, दाम दुप्पट होते तर व्याजाचा दर किती. जर आता ह्या प्रश्नामध्ये बघा दाम दुप्पट असा जर शब्द आला, दाम दुप्पटचा अर्थ माहित आहे? दाम दुप्पट होणे म्हणजे दाम दुप्पट जे आपण ठेवलेलं आहे, मुद्दल जे ठेवलेलं आहे त्याचं काय होतंय, दुप्पट होतंय.
मुद्दला इतके व्याज होणे.
हा, मी जर 100 रुपये ठेवलं तर त्याची दुप्पट किती होणार, किती मिळणार मला, 200 रुपये मिळणार.
200.
किती वर्षात मिळणार, 8 वर्षात मिळणार.
8.
मग दाम दुप्पट म्हणजे बघा 100 रुपये मुद्दल आहे तर मला जादाचं जे मिळणार आहे व्याज, ते व्याज किती मिळणार, जादाचं व्याज 100 रुपये मी ठेवले, मला दुप्पट म्हणजे किती मिळणार?
200.
मग जादाचं किती मिळालं मला?
100.
म्हणजे जादाचं मिळते त्याला काय म्हणतात?
व्याज.
काय म्हणतात?
व्याज.
व्याज म्हणतात, बरोबर. म्हणजेच व्याज, दाम दुप्पट म्हणजेच काय? मुद्दलाचे, मुद्दल जेवढं आहे तेच म्हणजे काय असते? व्याज. मुद्दल आणि व्याज हे एकच येत आहे. मग आता बघा आपण काढायचं आहे सूत्र, आपण माहिती आहे आपल्याला, सरळ व्याज बरोबर म द क छेद 100. मग आता आपण घालूया ह्याच्यामध्ये मुद्दल किती आहे सांगा?
600.
600 गुणिले दर,
8.
दर काढायचा आहे. काय करायचं आहे तर व्याजाचा दर विचारलेला आहे. प्रश्न बघा की नीट, व्याजाचा दर काढायचा आहे. दर दिलाय का?
नाही.
दिलेलं नाही, दर काढायचा आहे. आणि क म्हणजे कालावधी, कालावधी म्हणजे मुदत, वर्ष. किती कालावधीमध्ये दुप्पट होणार आहे?
8 वर्षात.
8 वर्षामध्ये, म्हणून इथं 8 छेद 100. मग आता करायचंय सो. आणि बघा मग इथं हे दर आणि इथं सरळ व्याज, सरळ व्याज ह्याच्यात दिलंय.
नाही.
मग मी आता सरळ व्याज म्हणजे काय सांगितलं?
दाम
मग दाम दुप्पट म्हणजे मग इथं किती येणार? सरळ व्याज किती सांगा?
300, 600.
600. सरळ व्याज बघा, दाम दुप्पट म्हणजे हे मुद्दला इतकंच व्याज होतंय. दाम दुप्पट म्हणजे मुद्दला इतकंच व्याज होतंय. मग हे मुद्दल आहे 600 आणि आपल्याला दुप्पट मिळणार आहे म्हणजे आणि 600 मिळणार आहे. मग दुप्पट होणार आपलं 1200 रुपये मिळणार आहे की नाही? मग जादाचं किती मिळते त्याला व्याज म्हणतात. म्हणजे व्याज म्हणजे 600. ह्याच्यामध्ये व्याज दिलेलं नाही, व्याज दिलेलं नाही, पण आपल्याला ते लक्षात यायला पाहिजे. दाम दुप्पट म्हणजे मुद्दला इतकं व्याज असतं. दाम दुप्पट म्हणजे मुद्दला इतकं व्याज असतं. मग आता सोपं आहे, चला शून्याला शून्य, शून्याला शून्य गेलं, किती आलं? साही आठे 48 गुणिले दर आणि इकडं किती?
48.
600.
600.
इकडं गुणाकार आहे, बरोबर चिन्हाच्या इकडं आलं की काय होतं? भागाकार. 600 भागिले 48 बरोबर दर. बघा कशाला भाग जातोय? 12, 12 पंचे 60, 12
12.
48 आहे का 12 पाड्यात?
12 चौक.
मग असं का 12 चौक 48. मग आता बघा इथं भाग जातोय का 4 न कसं 50 भागिले 4 किती येतंय?
चार. चार.
4 एके 4, राहिला 1.
चार एक चार. चार. एक.
हा, 4 दुने 8, उरले 2.
चार दोन आठ. दोन.
मग आता इथं दशांश चिन्हामध्ये उत्तर काढायचं आहे, कारण दर आपल्याला पूर्ण अगदी व्यवस्थित काढायचा असतो. म्हणून इथं शून्य घ्यायचं असेल तर इथं वरती काय द्यायचं असतं? दशांश चिन्ह द्यायचं.
दशांश चिन्ह.
हा भागाकार दशांश चिन्हाचं भागाकार शिकलोय की नाही आपण?
12.5.
हा, मग आता किती आलं सांगा इथं शून्य घेतल्यावर?
12.5. 20.
20.
20.
4 पंचे 20
12.5.
20.
आणि 20 मधनं 20 गेले, उरले 0.
0.
म्हणजेच किती आला दर? व्याजाचा दर किती आला?
12.5.
12.5.
12.5%.